जोडीच्या चॅनल मध्ये तुमचं स्वागत आहे.
होय, आम्ही चाललो आहे मोठ्या लक्षाचं दर्शन घ्यायला.
होय.
तुम्ही म्हणजे आता जातानाचा परिसर वगैरे तर तुम्ही श्रीशा निकम युट्यूब चॅनलवर बघितलाच, पण आता तुम्ही बघणार आहे ते म्हणजे तिथं गेल्यानंतर मी म्हणजे काय आता काय माहित नाही तिथं कसा व्हिडिओ होणार आहे, ठरवून जाऊ शकत नाही कारण आम्ही तिथं कधीच गेलेलो नाही. तिथं कसं आहे काय आहे आम्हाला पण माहित नाही.
होय.
पण गेल्यावर जर मला काही तिथं वेगळं वाटलं तर मी नक्कीच तुमच्या बरोबर, कुठं कॅमेरा चाललाय, तर मी नक्कीच तुमच्या बरोबर शेअर करते.
हा.
आणि माझी खरंच इच्छा होती, जवळजवळ जसं मला कळालंय की इथं मोठा लक्षानं असं असं गाजवून बसलेलं आहे काय, तर आम्हाला त्याच्याजवळ जायचं होतं आणि आज निघालोय.
हा.
तर चला, जसा होईल व्हिडिओ तसं ह्यावरती तुमच्या बरोबर पोस्ट करते.
तसा थांबा.
त्याची काल लक्षाला बघून लक्षाला बघून येताना जी म्हणजे येत होती आपली फॅमिली आपल्या नंदींना बघायला,
होय. आणि लक्षाला बघून इकडे येत होती ती बाजाला आणि रायबाला बघायला.
मग ते किती छान वाटत होतं सांगा. मग आपण पण म्हणजे बघितलं तर कळतं ना बाबा ह्या नंदीची शरीरयष्टी कशी आहे.
होय.
आता लक्षाला बघायची एवढ म्हणजे एवढी एक्साइटमेंट आहे ना मला, कसं असेल ही.
मग तरुण वयात कसा असेल?
अहो त्याचा सुट्टा निकाल आहे सगळं, म्हणजे असं ह्याच्यात नाहीच त्याचा निकाल, घासा घाशी निकाल एक पेन नवीन सगळे एक नंबर
मग तेच की तेच मग आणि त्यावेळेस बंदीत
बंदीत.
होय.
आता बायलांचं स्पीड बी तसं होतं.
काय मग काय नाव झालं असतं शपथ त्याच.
आणि हे शेड बघा पुढे इथे कसं आहे
आणि इथे मॅडम दाखवल्या असं का का आलेत खास फिरायला, खाण्यासाठी, डेअरी मिल्क खाण्यासाठी आले.
का? होय ग.
हा मी येते पण
कोणाचं लग्न आहे म्हटलं, कुठल्या गाईचं लग्न आहे?
लक्ष्मीचं लग्न आहे,
रायबा म्हणून मी एकटाच आज निघालोय मैदानात.
त्याला कळू दे की नुसतं मैदान. मी पहिल्यांदा आले इकडं.
ह्या रोडला
हो
पाचुमऱ्याला गेलो की आपण एकदा.
कधी पाचुमरी लग्नाला.
हा. हा.
हा हा, पण त्यावेळेस सगळं नवीन ना.
कुठं आहे बाजार? आलोय.
ते रायबाला पण हार घालायचं चाललंय, हे निदर्शन घ्यायला लागलेत.
तर आपला आत्ताच समजलं की इथं यांचा सर्जा असायचा सप्तहिंद केसरी, आणि त्या म्हणतात त्याची जागा मोकळी दिसते म्हणून इथं छोटं वासरू बांधलेलं आणि त्याच्या जागेवर आपला रायबा आहे.
बघा मग.
आणि ह्या ज्या सगळ्या ताई आहेत, तर आता आपण ह्यांचं विचारूया सर्जाबद्दल आणि ह्यांची किती दग धावपळ चालू आहे बघू शकता. एवढी जेवढी सगळी लक्षाची फॅमिली लक्षाला बघायला इथं सगळ्यांचं चहा पाण्याचं नियोजन चाललंय. आणि सकाळी पहाटे तीन वाजता चार गाड्या आलेल्या,
चार पाच दिवस झालं चालूच आहे.
पण आज पण पहाटे तीन वाजता.
रातभर चालू. मग लांबची येतील का ना, मुंबई पुणे.
आणि गर्दी गर्दी बघू शकता. तर चला आपण ह्या सगळ्या ताईंची मुलाखत घ्यायचीच आत्ता. आणि कोण आले बघू शकता, कल्याणी ताई. तर यांना तुम्ही बघताच प्रत्येक मुलाखती चॅनेलवर. नमस्कार ताई.
हा.
तर आपण आता लक्षा देवाच्या घरामध्ये आणि ही रानातली वस्ती आहे त्यांची आणि घर म्हणजे तिकडं गावात आहे. मग आता ह्या ताई आणि दादा, मोठे दादा इथं असते, कारण आता तर लक्ष आजारी आहे तर मोठे दादा झोपत पण नाही, तर रात्रभर तिथंच, म्हणजे त्याची काळजी घ्यायला.
हो, रातभर बसायचं, त्याला वैरण चारायची.
होय ना, चारायची म्हणजे एखाद्या लहान बाळासारखं. आणि आत्ताच त्यांच्यावर दुःखाचा मोठा डोंगर कोसळला मागच्या महिन्यात की त्यांचा सप्तहिंद केसरी सर्जा गेला. आणि अकरा सप्टेंबर.
अकरा सप्टेंबर.
आजी रडते, ह्या रडतेत नाव काढून. मगाशी पण रडत होत्या तिथे किचन जवळ,
आठवण येते याची सारखी. आणि त्यात मोठ्या लक्षात असं झालं आणि
आठवणी त्या, कारण
मोठा लक्षाने आजार आहे.
मोठा लक्ष आजार आहे. त्या म्हणतात आत्ता लक्षाची अवस्था बघवाना झाले त्यासनी
ना अगं आपल्याला बघितलं तरी कसं तर होतंय.
होतंय. आणि अजून आम्ही म्हणजे मी तर अजून मगाशी दर्शन घेतलं तेवढंच, कारण एवढी गर्दी आहे की लक्षाचं तोंड पण दिसत नाही आता. म्हणजे सगळी आणि जेवढं आपण म्हणजे बघायला आलोय त्याच प्रेमानं त्याच भावनेनं सगळी बघायला आलेत. आणि मला एकच एवढं वाटतं की एवढी सगळी बघायचेत तर त्यांची ताई तर ते त्यांची उठा ठेव सुद्धा ही किती व्यवस्थितरित्या करतात.
होय, लय लांब लांब येतील मुंबई पुणे.
लय लांब लांब यायला लागलेत. ताई सकाळी कधी आलेली?
पहाटे तीन वाजता.
पहाटे तीन वाजता. मग ते आले तर
पहाटे तीन वाजल्यापासून चालूच आहे.
मुंबईची, पुण्याची, कोल्हापूरची.
रोज रात्री आम्हाला झोपायला बारा वाजते.
बारा तोवर येतात.
होय. होय, तवर येते.
मग हा जीव
बघा मोठा लक्ष्या.
सकाळपासनं तीन वाजल्यापासून येते ती माणसं.
म्हणजे ही त्याच्यावर जीव असणारी बघायला येतात, त्यांचा जेवढा म्हणजे जीव किती जीव आहे बघा मग सगळ्या पब्लिकचा
हम्म.
आणि आत्ता असा दिसतोय, तरुण वयात कसाला दिसत असं.
कसा दिसत असं
तरुण वयाचा फोटो आहे की गावात बघ.
आहे काय गावातल्या घरात नक्कीच एक दिवस येणार.
हम्म. गाड्या येत्या बहु गाड्या येत्या भोवतानी
गाड्या त्या
हा
आणि होय.
चांदीच्या गदा ही सगळं आहे. पड्याल्या घरात पण आहे.
हाय काय?
हो, दांडी आहे त्या मोठ्या मोठ्या.
आपण आपल्या लक्ष देवाच्या कृपेनं तो म्हणजे बरा होऊ देल, त्याची जी गुडघ्यांची सूज आहे ती कमी येऊ देल.
कमी झाली पाहिजे, मग नाही काय होत त्याला.
झाली की मग आपला लक्ष पण बरा होणार शंभर टक्के. मग त्यावेळेस पण आपण नक्की मुलाखत देऊ. आता त्याची म्हणजे कसा तब्येत गुडघं जसं म्हातारपणी माणसाचं घायला येतात, शेवटी पळायलाय किती त्याने किती कष्ट घेतलंय त्याची कारकिर्दीत.
हा.
त्याचं ऑपरेशन झालेलं आहे पायाचं, लागलेलं आहे पायाला ते पहिलं.
आणि कळलं.
ते पळत होता का नाही लक्ष्या,
हा असू दे.
आणि मोठ्या
हा,
तेव्हा त्याला इंजेक्शन नाही, गोळी नाही, काय
लक्षाची
कधीच आजारी पडला नाही.
कधी असं आम्हाला वाटत नव्हतं की बिनगुलालाच आहे.
कधीच नाही.
नाही.
नाही आलाय कटळून
हा
मग
आणि त्याला इंजेक्शन करावं नाही काय, अजिबात नाही.
तुमचं लग्न झालं असताना किती गुलाल घेतलं?
चालूच आहे.
चालूच आहे.
होय, लहानपणापासून आम्ही त्याला सांभाळला.
आणि लहानपणापासून
आत्ता ते बाहेर आहे का मोठ्या लक्षाची पैदास
आताच नाही, आमच्या दावणीला
हा,
तेवढा असल्यापासून आहे.
होय.
आमच्या दावणीला एवढी जनावर नव्हती.
असं
जसा तो रानात आला ना तेव्हा एक गाय आणि तेवढाच बैल रानात होता.
म्हणजे त्याच्या पायात लक्ष्मीच आहे.
त्याच्यामुळं एवढा आमचा गोटा भरलाय.
भरलाय
आमची सगळी मिळून पाचशे जनावर झाली असतील.
आयुष
आतापर्यंत
बांधाय जागा नाही आम्हाला.
पाचशे
होय,
पाचशे.
होय.
पाचशे जनावर झाले.
जाळी तिकडं ओपन गोटा केलता.
आम्ही अशी आणतोय खोंड आणायची काय कुठं बांधायची.
बरोबर आहे की, पण ते तुमच्यात म्हणजे जसं नंदींच्यात गुण असते तसं तुमच्या घरातल्या पुरुषांच्यात गुण आहेत की तो नंदी घडवणं.
पण आम्ही हो.
म्हणजे एखादा मास्तर कसा असतो, मास्तर
हा
हम्म.
परफेक्टच एखाद्या मुलाला पहिलं कसं असायचं, त्या मास्तरच्या हाताखाली त्या वर्गात तो मुलगा गेला की शंभर टक्के यशस्वी झाला. तसं ह्यांचा मास म्हणजे मास्तर ह्यांच्या घरात चांगला आहे.
सर्जा आणि लक्ष्यावर लय जीव सगळ्यांचा.
हा सर्जा घरचा की
नाही शेठचा.
शेतचा
होय,
पण त्यासनी काय वाटत नाही, मोठ्या माणसांनी काय असं बांधलाय, पण त्यांचा म्हणून आम्ही सांभाळत नाही, आपलाच म्हणून
त्यांनी नुसता आणून बांधायचा. सगळं आम्ही त्यांचा म्हणून सांभाळलेलंच नाही, आमचा म्हणूनच सांभाळतो.
बरोबर आहे की,
सांभाळायचं.
किती बैल येते ते आमच्यात सांभाळायला हे, पण
बरोबर आहे.
आता आमच्यात बैल
तुम्ही आमचीच
कधी नाही आम्ही आमची म्हणूनच बघत.
आमच्यात बैल आहे ती बाहेरची सांभाळायला दोन आहे ती.
आहे ती काय
हा होय. आम्ही आता ती बघाय नसते ती, आम्ही त्यांना दूध बीध रती देतो सगळं व्यवस्थित.
सगळं जिथल्या तिथं.
आम्ही रात्री झोपायच्या आधी सुद्धा जनावर.
तुम्ही दोघी जाता का त्यांचं करायला? काकींनी तर काय आतापर्यंत केलेच, पण तुम्ही दोघी
होय.
होय, जाते ते
बहीण करता?
सगळं.
सगळं करते सगळं सगळे घरात.
होय, सगळे आम्ही घरातले करतो सगळ्या जण.
पोरं आमची बारकी पोरं सकट झटते सगळी.
झटतेत. बघितलं की एका ह्यो यो छोट्या
ती बारक पोरग तरी का नाही
हा
रायबाला वैरण टाकते, मग सगळ्यासनी किती जीव लावत ती दिदी पण.
ही पोरं ही चारते ते, असा झोपला का नाही वैरण
होय.
सगळी.
चारते.
तर ही दीदी ह्यांची मुलगी आणि तो दा छोटा आहे तो ह्यांचा मुलगा.
हा. रायबाला वैरण टाकली आले आल्या.
आणि ह्यांची दोन मुलं आहेत, एक अकरावीला आहे आणि एक बारावीला आहे. ते बाहेर आहेत.
हा हा.
म्हणजे ह्या थोरल्या आणि त्या धाकट्या जा आणि ह्या सासूबाई, सुनबाई मोठ्या बारक्या आणि ह्या सासूबाई. तर खरंच ब म्हणजे वाईट वाटलं मला, पण हे माहित नव्हतं आत्ताच हे ताजं ताजं झालंय म्हणजे सर्जाचं.
सर्जाचं काय?
तुम्हाला माहित नव्हतं सर्जाचं?
नाही हो, तेच सांगते तुम्हाला. नाही नाही
डॉक्टर
नाही नाही, सर्जा आम्हाला काय वाटलं सहा सात महिने झालं
नाही नाही,
नाही.
वारून, असा विषय
आता
नाही हो, आम्हाला खरंच नाही माहिती हे असं
झाला.
ती असं एकाएकी झाले आमची डॉक्टर.
झालंय ते.
चालू होत.
डॉक्टर येतात खरं, डॉक्टर आल्यावर डॉक्टर आमच्या जरी डॉक्टरांना डॉक्टरांना एवढं फोन चालू असते, डॉक्टर या डॉक्टर या, डॉक्टरांचं पण किती म्हणजे किती गुण आहे त्यामुळं.
हो. आता सकाळी बी आम्ही त्यासनी फोन केला, मग ते आले. ते रात्री सांगितलं होतं की डॉक्टर का नाही आलं की शंभर टक्के आमच्या बैलाला म्हणजे असं हीच होतंय,
हा.
फरक पडतो.
हा, मग
फरक पडतोय.
फरकच सेम राहीब आणि प्रत्येक नंदीलाच डॉक्टर
आमचं आमचं पण तेच आहे.
आम्ही सांगतो कुठल्या डॉक्टरांनी बोलवू नका, त्यासनी बोलावं, कारण त्यांचा गुण आहे.
असं खित
लगेच आम्हाला बैल फ्रेशच होतो, काय वाटत नाही.
फ्रेश होतो, बरोबर आहे. आणि ते असं नंदींना खितपत ठेवत नाहीत लगेच.
हा. नाही नाही आहे.
लगेच.
आणि सगळं पॉझिटिव्ह बोलते, असं निगेटिव्ह काय बोलत नाही.
आणि घरी असू दे नसू दे कोण पण, ती विक्रम डॉक्टर येते, ती इंजेक्शनही करते, ती जाते, कधी विचारत पण नाही ते आम्हाला असं.
होय.
आणि असं नाही की तुम्ही बाबा पैसे आम्हाला आत्ताच द्या,
कधीच
बिल भरवा दुखवा
नाही.
नाही, आमचं पण आहे.
कधीच नाही. हो,
होय.
<laughs> आम्हाला
माघारीच येणार त्यांच्या इंजेक्शन करणार.
गाडीतनं जाणार.
हो.
त्यांचं एकच आहे की आपलं प्रामाणिक सेवा देणं आणि म्हणजे जो आपण नंदी खरंच हातात घेतलाय त्याला न सोडणं,
होय.
होय.
त्याला लगेच दुःखातनं बाहेर काढणं. आमच्या बाजी सुद्धा असा ठसकत होता ना हो, एकदम तापला, तर ती इथं नव्हतं, ती कुठं मुंबईला का कुठं होतं, तर त्यांनी असिस्टंट डॉक्टर लावून दिलं, तात्पुरती ट्रीटमेंट केली.
आता
दुसऱ्या दिवशी सकाळी आल्या आल्या पहिलं ती म्हणजे आलंच म्हणजे एक
ती बॅग घेऊन निघालं का नाही पोरं मागणं विचारते ती बिल किती झालं.
आता हे लंप लंपीचा आजार चालू होता का नाही, त्यावेळेस आमचा छोटा मथुर आणि आमचा चिक्या ही आमची घरची
बरोबर आहे की. हा. हा.
दोन्हीच्या दोन्ही आजारी होते पण
बैल ए एक सुद्धा असली त्याला डाग पडून दिला नाही डॉक्टरांनी.
नाही.
नाही ना, डॉक्टर लय भारी आहेत म्हणजे
नाही.
नाही, डॉक्टर चांगलं आहेत.
आता.
आता रायबा जन्माला आल्यापासून त्यांची ट्रीटमेंट आहे.
आता आहे बघा आमचा चिक्या गोट्यात, त्याच्या अंगावर त्या लंपी झाला होता गेल्या वर्षी,
आता आमच्या
हम्म.
हा.
बघा एवढा सुद्धा डाग कुठं दिसणार नाही त्याला
नाही.
नाही.
लंपीचा, नाही.
आता काय करूया ताई आपण?
पाक आमच्या तिकडं माहेरला सकट गेली डॉक्टर. होय, तिकडं आमच्या भावाने
आणि काय काय डॉक्टर काय करते ती भेटते ती बैलासून पळाव, पण ही डॉक्टर भेट नाही.
नाही, बरोबर आहे.
नाही, अजिबात भेट नाही.
एवढा छोटा मथुर पण आजारी होता ना, म्हणला कुठल्या डॉक्टरांनी सांगायचं नाही, विक्रम डॉक्टर्सनीच बोलवायचं. मग त्यांनी हा
म्हणजे तुमचा पण हट्ट आहे की त्यांनाच बोलवायचं.
हम्म.
हो, आम्ही ब सांगतच नाही कुणाला, मग त्यांच्यामुळं गुणच येतोय आम्हासनी त्यात खोंडासनी.
बरोबर आहे.
तर आजार इतका बैल होता ना, मग लगेच त्यांनी येऊन इंजेक्शन केली, लगेच मथुर मग झाला. त्यांनी सांगितलंय तसंच कराय, पंधरा दिवस बाहेर बैल काढायचा नाही तर नाही सांग
नाहीच
होय.
काढत.
काढायचा. आम्ही पण तसंच ह्यांनी ऐकते त्यांचं सगळं फॉलो करतो जिथल्या तिथं.
होय.
तर भरपूर अजून फॅमिली यायलाच लागल्या बघायला. आणि आपण काय करूया, एक दिवस लक्ष बरा झाला, ही गर्दी थोडी ओसरली की शंभर टक्के आम्ही अजून एकदा येतो.
हा.
आता आम्हाला वस्ती माहीत झाल्या आणि आपण ही सगळी व्यवस्थित दाखवूया.
घराकडे या, गावात या.
घरात पण येणार की.
<laughs>
आता ओळख झाल्या, छान येऊया की. मला इथे येताना टेन्शन आलेलं की आपण निघालोय खरं इथं कोण लेडीज असणार आहेत का, पण ह्यांचं इथं घरच आहे.
हो.
त्यामुळे काय तुम्ही सगळे आल्यानंतर छान म्हणजे बोलला वगैरे, त्यामुळे पण कम्फर्टेबल ह्या वस्तीवरती.
आमच्या मुलांचा जन्म इथं झालाय.
फक्त सपार होता इथं, आम्ही तेवढ्या सपरात चौघ होतो.
होय. आम्ही आता घर बांधले.
होय.
हा, पण बैलाच्या
हा, आता वीस तारखेला घराची पूजा हा.
ह्या काय?
आशीर्वादानं आपलं आमचं घर झालं इथं.
हा.
गावात झालं, गावात बंगला बांधला.
म्हणा एवढी जनावर झाली, गावात बंगला झाला.
होय काय?
हो.
आमच्या आता तीस पस्तीस सगळी जनावर आहेत
सगळं नंदीचे.
कोण सकट आमच्यात कामाला नाही, कोण सकट
आता सध्या.
नाही.
जनावरांच्या जीवावर आमचं सगळं, बैलांच्या
हा, म्हणजे बाहेर असं जॉबला वगैरे कोण नाही, बाहेरचे सगळं त्यांच्या नंदींनीच हे केलंय.
कोण कोण होय, बैलाच्या सगळं.
कोण सुद्धा नाही.
प्रामाणिक करताय हो. हाय ना हो?
प्रामाणिक आहे म्हणून तर त्याचं फळ मिळते ना.
फळ मिळतंय, बरोबर आहे.
आणि आपल्याला कमी पडलं तर चालेल, पण जनावरच नाही कमी पडायचं काय.
बरोबर आहे.
हा.
कुठलं उलट्याचा पाय पालता करून म्हणतात का नाही, तसं करायला.
दोन दोन तीन तीन वाजू द्या जेवायला, पण त्यांचं आधी करायचं
हा.
आम्हाला बैलाला बरं नसलं तर आम्हाला कोण जेवत सकट नाही.
आणि मग जेवायचं. आणि खावं.
त्या दिवशी असं झालं की सगळी दोन दिवस अशी पोरं ती बारकं पोरग सकट गप बसलं होतं, पण कोण म्हणलं नाही की आम्हाला जेवायचं आहे नाही.
भूक लागली.
हा, बैल बैल वारला त्या दिवशी,
ते डबरं पडलाय नाही तो सर्जन पडलाय आत बांधताना.
उकरून उकरून.
उकरून उकरून त्या दिवशी
होय, त्या दिवशी.
कोण म्हणेल का मग बैलाला असं झालं?
म्हणजे हिवायच्या आधी, आट्या घ्यायच्या आधी.
ते डबरा त्याला त्या दिवशी
नुसता आत बांधला.
फक्त पाच पाच मिनिट नुसतं आम्ही आत आलो. नाही नाही, रोज असतोय, रोज तिथं
शेवटापरा.
रोज रोज बांधित होतो ते
बांधायला बाहेर आम्ही उन्हात
विक्रम डॉक्टरनी सांगितले की अटॅकच आला.
असं. अटॅकच आला,
त्यासनीच बोलवलं.
हा.
त्याने बोलवून घेतलं लगेच. अटॅकच आला.
नाही हो, एवढं काय माहित होतं लक्षाला बघायला मी.
आणि इतका मारका बैल होता ना तो, मुंबईत मारत होता म्हणून इकडं घालिवला.
पण मी पाणी आम्ही दावीत होतो.
पूजेच्या दुसऱ्या वेळ दुसऱ्या दिवशी घालिवला. इतका मारत होता तिथं, आमच्या थोरल्या पोराला मारत नाही तो. आणि त्या दिवशी त्याच्या इतका माग लागलेला
नाही.
माग लागला होता आता आणता.
चवताळून आत आणताना त्याच्या मागच लागला होता त्याच्या.
हम्म. मग तुम्ही लेडीज होता तर जात होता का साईडला?
बांधलं की आम्हीच बैल लक्ष ही आम्हीच चालवून आणतो.
आम्हीच की बा- पाणी बिणी लावून.
आत्ता पण?
हो, आता सकाळीच फिरवून आणलाय लक्षाला
मग
आणि हे सर्जाला आम्ही पाणी दावत होतो त्या गाम्याने.
आम्ही, मी आणि आमच्या मिस्टरांनी बाहेर काढून चालवून आणला. वाईस मनानच उठला होता.
होय.
मनान उठला म्हणजे प्रगती आहे.
हो, मनान उठवून मग त्याला बाहेर आणला फिरवून. मग माणसं आली होती ना, त्यांनी मग जरा फोटो हे काढलं, हार घातला बाहेर, मग परत नात बांधला.
हा. हम्म.
बैल किती पण मारके असू द्या, आम्ही कधी बेसनी पाणीच ठेवत नाही.
एक दिवस आडानं शेकायचंच, गरम पाण्याने शेकायचं.
एक दिवस आड प्रत्येक म्हणजे पळवून आत्ता पळून येते सगळ्यांनाच.
हो, आता नाही नाही, आता हे बैल आजारी आहे नाही, लक्षापुरतं जरा शिरा मोकळ्या होते म्हणून आम्ही गरम
लक्षाला हा बसतोय त्यामुळे बरोबर आहे.
आम्ही बैल पळवाय नेली की नाही, दुसऱ्या दिवशी सगळीच बैल का नाही गरम पाण्याने शेकतो.
पाण्याने करतो.
दुसऱ्या दिवशी.
दुसऱ्या दिवशी सकाळी. अं,
बघा, आज आपल्या ज्ञानात एवढी भर पडल्या नाही म्हणजे
आलं की आणि ओवळायचं किती नुसतं त्याला आम्हाला लय.
कौतुक.
आम
हाऊस वाटते नाही बाबा नाव शेवटी.
नाव नाव इथं एक आमच्या इथं म्हातारी होती, तिला तर किती आनंद होता होत होता. पण आता ती नाही.
मुलाखत द्यायची प्रत्येकाला.
मुलाखत द्यायची शेठ ही लोक यायची ती ना, म्हणायचे
हा.
मुलाखत द्यायची.
आमचा लोक आहे तो, आणि रडायची म्हातारी ती. आता नाही आहे.
होय.
हो.
हम्म, वारले.
वारल्या काय?
हा.
आपण सेवा म्हणजे पोटच्या पोरागतच मुलाखत करायची.
सर्जेची मूर्ती दाखवूया.
दाखवू एक.
तुझं नाव काय रे? आराध्य. किती वेळा आहेस? सहावी.
कशावर?
कवा
तर आता आपण आलोय सर्जाचं दर्शन घ्यायला.
हुबेहूब मूर्ती दिसते.
हो, आणि ह्या ताई, ह्या आजी ते अजून त्यांच्या डोळ्यातलं पाणी म्हणजे म्हणतात ना आटलेलं नाही, अजून त्यांना लय वाईट वाटतंय. तर म्हणलं चला सर्जा पण दाखवूया. त्याचं अजून म्हणजे आठवणीनं आपसूक त्यांचं डोळं खरंच पाणवतात बरं का.
होय.
मगाशी पण म्हणजे ते हंबरलेलं ते मगाशी पण मला सांगत होते की तिथं घरातनं बाहेर आले की सर्जा तिरकाळी फोडायचाच, एवढी माणसं बघून आता किती त्यानं दंगा केला असता.
मला
म्हणजे शब्दा शब्दात त्यांचं सर्जाचं नाव आहे. आणि आता तोवर लक्ष आजारी आहे, पण त्या बोलल्या की सकाळी स्वतः उठून उभा राहिला होय नाही, म्हणजे त्याच्या गुडघ्यात थोडासा फरक पडलाय.
हा हा
शेवटी गुडघ्याचं दुखणं आहे ना, वयामानानं पळून पळून झीज झाले असणार आहे, जसं आपल्या वाट्यांशी ते.
गुडघे सुजले.
हा तसं.
चालते, चला फोटो एक काढूया आपण ग्रुप मध्ये.
तर चला, ही मुलाखत छोटीशी एक प्रयत्न होता माझा की मी ह्यांना बोलली इथं आल्यानंतर की तिथं लेडीज असल्या, तिथं गाडीत पण बोललेली की लेडीज असल्या तर मी त्यांना विचारते की बाबा म्हणजे हेच की कष्ट किती आहे ते आपण आपल्या फॅमिलीला पण.
आम्ही देणार की मुलाखत, बैलाची म्हणले मुलाखत देणार
<laughs>
तर ह्यांनी म्हणजे छान आपल्याला काहीच असं वाटून दिलं नाही की मी इथं पहिल्यांदा आल्या.
म्हणून माणसं लांब नाही येते ती. मग
मला असं वाटलं की ही आपल्या ओळखीचीच आहेत आणि हा म्हणजे तसं आहे माझ्या
नाही नाही, आपणच ओळख करायची असते बैलांच्या. अप्रुबाईनं माणूस येतोय त्याला अपूर्व अप्रूप आहे ना.
हा. आणि येसन कसं केलं, येसन वगैरे सेम आहे.
येसन पण घातल्या, एसनीला एक दोरी लावल्या.
मुंबईतून आणलाय.
चालते, चला फोटो काढूया आपण.
आणि तुम्हाला म्हणजे एकच दाखवायचं होतं की जेवढं आपल्याला दिसतं की पुरुष किती झटतात, तर त्याच्या बरोबरीनं घरात स्त्रिया पण झटत असतात, कष्ट करत असतात, फक्त दिसत नाही.
दिसत नाहीत. <laughs>
<laughs> तेवढा जीव असतो आणि तेवढं म्हणजे काय
पुरुषापेक्षा महिला वर्गाचा जीव जास्त असतो.
जास्त असतो. आणि पुढं नंदी गेल्यावर त्यांनी आता एवढ्या छान छान आठवणी गोष्टी सांगितल्या नाही की ते ऐकून सुद्धा खरंच छान वाटलं. तर सगळे म्हणजे मुलाखत होतच आली आणि मला एक विचारायचं होतं, आता नंदींच्या मुळं एवढी जी सगळीजण बघायला येतात, तर ती बघायला आल्यानंतर म्हणजे कसं वाटतंय, आनंद वाटतोय का नाही?
आनंद वाटतो. होय.
म्हणजे नंदींच्या मुळं एवढ्या लांब एवढी आत वसते की बास, पण एवढी येतात प्रेमानं.
होय, ते महाराष्ट्रात बैलांना हे केलंय म्हणल्यावर नाही येते ती, जीव आहे सगळ्यांचा बैलावर.
होय ना?
होय. सगळे येते ती लांबनं, पण आम्ही त्यासनी नाही फोटो ही काढायला होतो. घरी कोण असलं नसलं तर आम्ही बैल धरतो,
आम्ही व्हय.
हा
फोटो काढा म्हणतो. का तर आता ती लांब आले, त्यांचा जीव आहे बैलावर म्हणून काढते ती.
बरोबर आहे. हा
चल.
आम्हाला किती वेळा माणसं आली म्हणली ती, ताई तुम्ही आम्हाला बैलाला हात लावून देताच, आम्ही दुसरीकडे गेल्यावर बैलासनी हात लावून देत नाही.
होय,
हो, आणि जवळ पण अशी येऊन देत नाही ती.
विचारते ते आधी, तसं म्हणलं आम्ही करत नाही.
हो.
मग त्यांचा आशीर्वाद आहे का नाही?
होय.
आम्ही म्हणतो की आम्हा आम्ही तसं काही म्हणत नाही, तुम पाणी देतो आल्या आल्या, पण चहा ठेवतो, बसा तुम्ही, बसाय टाकतो, त्यांना चहा नेऊन देतो म्हणतो.
हा हा
मग ती माणसं म्हणतात की आम्हाला आम्हाला आश्चर्य वाटतंय की तुम्ही आम्हाला बैलांना हात लावून देताय, तुमची पण एवढी बैल पळते का नाही, दुसरी माणसं लावून देत नाही.
होय, बरोबर आहे, बरोबर आहे. प्रत्येकाचा अनुभव आलेला असते तो त्यांना, त्यामुळे ती त्यांच्या तोंडात नापसुक येत आणि मनात येतं की बाबा जाऊ का नको, हात लावू का नको. विषय आहे तसं खरं.
चालतंय.
चालतंय, चला चला, धन्यवाद बरं का ताई, एवढ्या वेळात वेळ काढून म्हणजे मला वेळ दिला म्हणा बोलायला वगैरे, आपल्या फॅमिलीसाठी तुम्ही चार शब्द सांगितले.
चल पुन्हा आणि या की.
येणार येणार, नक्की येणार. आता ओळख झाली की आपली, आता गडबडीत चला.
रायबाला आणि एक.
रायबाला इथं आणतो. काय म्हणलं तुम्हाला तर चला म्हणलं, मी बघितलं नाही ना मग अशी गर्दीत, मग अशी गर्दीत काय मस्त चेहरा दिसला. थांबा दोन मिनिटं. हा नमस्कार.
तुमची एवढी आहे बघ का?
होय काय, कुठून आलाय?
नमस्कार हो दादा.
नमस्कार.
आम्ही चाळीसगाव.
चाळीसगाव.
हो, भरपूर लांब आलाय की.
हा.
आयला व्हिडिओ कर. दीपक शेट कुठे गेला? चालू केला. तर हे लक्षा इथनं दिसते स्पष्ट. जा
हम्म.
हे घ्या दर्शन. ठीक आहे. हात लावू लावला असलास तर.
विषय घे की दर्शन पाहतो.
चप्पल काढ श्रीषा.
चप्पल.
लडकी जाय श्रीषा, बस जा.
नको बाबा, काय नाही परत.
भ्या वाटते.
बघितला जवळ, बघायचं होता जवळ ना. तुम्ही पण घ्या की दर्शन.
मी माझ पडली पाय साहेब झोपून. चला चला आता रायबा शेटचं
सर्जा बांधलाय का
बारकं सर जास्त दिसत होता काय तुला हो? ह्याच्यात आपला ते काय मोठा लक्ष आदतमध्ये एवढा होता काय मोठा? त्याच्यापेक्षा मोठा, त्याच्यापेक्षा मोठा होता.
ह्याच्यापेक्षा मोठा होता.
होय, नाही थांब रायबा, त्याला चपाती दिसते.
त्याला चपाती
एकामेकाचं बोलणं सुद्धा ऐकू
नसत, एवढा हंबारला असता.
वागायला.
चपाती चपाती
लय छान आहे त्यो.
आहे का हो? चपाती बघितली की लगेच.
चपाती पुरणपोळी भयानक आवडते त्याला.
मोठा लक्ष आलं होतं ते ह्याच्यापेक्षा मोठा असतो, ह्याच्यापेक्षा मोठा. आदत हा तेव्हा आदत ओपन सगळं वेगळं, म्हणजे सगळं एकत्र. ए
नाही चपात
रायबा.
भया तिकडे तर की रायबा आगळ्याला लागलं आहे चपातीला.
आमच्या लक्षा पण लय पोळी चपाती खात.
होय ना, त्याला पण
लक्षाला आमच्या लाडू आवडतो.
लाडू आवडते आई.
पुरणपोळीचा वास आला. लाडू बुंदीचा देता तुम्ही?
लाडू आवडतो.
काय होत नाही ना?
नाही नाही,
निधी ह्यांनी म्हणतात लय चपाती देऊ नको, तेलकट देऊ नको, ही करू नको.
लाडू पण आवडते आमच्या.
त्याचं खाद्य काजू बदाम खालका लक्षात.
होय, काजू बदाम आत्ता पण
आत्ता नाही, पहिलं चारत होतो, आता थोडं थोडं आम्ही चारतो त्याला.
आता पच्चन महिना झाले.
पचन झालं.
पचन होईना झालंय.
थांब रे रायबा, सोड लक्ष. हा सोड लक्ष, झाले उघडं. चला जाऊया.
कुठं? हा ओ थांबा, रायबाचा फोटो काढायचा त्याच्यावर. काय
मैदानात काढू एक मैदानात.
पुढे यायला लागलाय आणि रायबाला घेऊन तिथं काढूया आपण. तुम्ही आशीर्वाद द्या त्याला. राय- रायबाला दर्शन, रायबा सर्जाचं दर्शन घ्यायला लागलाय. रायबा.
असं असं उभं कर.
ए राहू दे, नाही राहणार.
बघा ना कसा करायला लागलाय, राहू दे.
चल.
अहो नाही थांबणार.
राहू दे.
चला घेतलं ना, झालं ना दर्शन?
त्याचा बी आपण काढायचा आहे रे. फोटो काढणार.
हो ती दादा फोटो काढणार. दीपक दादा.
येस येस दिला
ताई. हा, ओ या की, या तिथे या की, फोटो घेणार आहे. तर चालतंय, चला आजचा व्हिडिओ इथे संपतो.
चालतंय चल.
हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद. फोटो काढूया.
घ्या आता फोटो घ्या. तिथे या तुम्ही.